हा आपला तो आपला भेद मनाचा जावा, हा आपला तो मना तो दुसरा याचा भेद मनाचा जावा. देवा नको हा भेदभाव, याच्या पलीकडे दुसरे काहीतरी हवं. याकरिताच अवघा रंग एक व्हावा. माझं नाव आहे आरती किसन मते. मी जामखेड महाविद्यालयाची विद्यार्थिनी आहे आणि माझ्या विषयाचा माझ्या या वक्तृत्व स्पर्धेचा विषय आहे अवघा रंग एक व्हावा. अनेक वारकरी पंढरपूरला जातात, परंतु पंढरपूरला जाण्या अगोदर आपल्या जात असते, धर्म असतो, रंग असतो आणि वर्ण असतो. आणि सर्वात मोठा प्रश्न जर काय असेल तर तो स्त्री पुरुष याचा भेदभाव केला जातो. परंतु त्या ठिकाणी गेल्यानंतर आपल्या जातीचा भेद नष्ट होतो, धर्माचा भेद नष्ट होतो, वर्णाचा भेद नष्ट होतो, रंगाचा भेद नष्ट होतो आणि सर्वात महत्त्वाचं म्हटलं तर स्त्री पुरुष समानतेचा भेदच नष्ट होतो. आणि ते तेथे गेल्यानंतर फक्त एकच गोष्ट लक्षात येते, ती म्हणजे मी तू पण जाऊ दे दुरी, एकची घोंगडी पांघरुणी. दुसरी कोणतीही घोंगडी नाही तर एकच घोंगडी आहे. पंढरपूरला जाण्या अगोदर पांडुरंगाची आणि आपली ही वेगवेगळी घोंगडी असते. पांडुरंगाची कोणती घोंगडी आहे तर कान्होबा तुझी घोंगडी रे चांगली, आम्हासी का दिली वाकुडी रे, स्वगत सचिदानंद मिळोनी सत्व गुण रजली रे, षडगुण गोंडे रत्नसहित तुझ श्याम सुंदरा शोभली रे. अशी भगवंताची ही घोंगडी आहे. तिला सत्व गुणांनी सजलेली आहे, विणलेली आहे आणि त्याला षडगुणाचे गोंडे आहेत. कोणते षडगुण? माऊली म्हणतात ऐका यशस्वी औदार्य, ज्ञान, वैराग्य आणि ऐश्वर्य हे सहा षडगुण जे आहेत ते पांडुरंगाच्या घोंगडीला विणलेले आहेत. आणि आपली जी घोंगडी आहे ती वेगळी आहे. आपली घोंगडी कशी आहे? काम, कर्म, अविद्या, त्रिगुण असे जे सहा गुण आहेत, आपले जे विकार आहेत, त्यांनी आपली घोंगडी विणलेली आहे. आणि त्या काय काय आहे? रक्तरेत दुर्गंधी जंतू नरकमुताने भरली रे. एवढी जर घाणेरडी आपली घोंगडी आहे भगवंताकडे गेल्यानंतर तर भगवंताची घोंगडी आपल्याला पांघरून घेण्याकरिता आहे. मग त्या ठिकाणी जायचं जर असेल तर आपल्यामध्ये अगोदर भक्तीचा हा रंग निर्माण झाला पाहिजे. अनेक आपले रंग असतात, कोणाचा काळा आहे, कोणाचा गोरा आहे, वेगवेगळे रंग आहेत, पण त्या ठिकाणी गेल्यानंतर प्रत्येकाचा एकच रंग होतो, तो म्हणजे वारकरी रंग. आणि पंढरपूरला जाण्या अगोदर अगोदर काहीतरी भाग्य असावं लागतं, त्या ठिकाणी तिथं जावं लागतं. आणि गेल्यानंतर आपल्याला काय होतं तर आपण सगळेजण एकत्र येतो. एकत्र येणं म्हणजे अवघं एक होणं. आणि जर अवघं एक व्हायचं असेल तर त्याकरिता अगोदर आपल्याला पंढरपूरला जाणं गरजेचं आहे. पंढरपूरला गेल्यानंतर आपल्यातले वेगवेगळे भेद नष्ट होतात. धर्म आपला वेगळा जो मानला जातो तोही नष्ट होतो, त्या ठिकाणी वर्ण वेगळा आहे तोही नष्ट होतो आणि रंग रंगही नष्ट होतो, स्त्री पुरुष समानतेचा भेदही नष्ट होतो. फक्त त्या ठिकाणी जर आपल्याला गेल्यानंतर अवघं जर एक करून घ्यायचं असेल तर आपल्याला हे भेद संपवले गेले पाहिजे. भेद संपवण्याच्या कारणानिमित्तानंतर आपला हा अवघा रंग एक होऊ शकतो. धन्यवाद.